नाशिक जिल्ह्यातल्या trimbakeshwar संदल प्रकरणी आज आरोपींना पोलीस चौकशीसाठी ताब्यात घेण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 उरूस आयोजकांवर गुन्हा दाखल केलाय. संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेणार असल्यानं त्र्यंबकेश्वरमध्ये वातावरण तणावपूर्ण बनलंय. त्र्यंबकेश्वर मंदिर आणि परिसरात पोलिसांचा आजही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अहमदनगरमधील शेवगावमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीवर दगडफेक करून जाळपोळ करण्यात आली होती आणि याच्या निषेधार्थ 2 दिवस शेवगाव बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी शेवगाव शहरातील अवैध धंदे बंद करून अतिक्रमण काढण्याची मागणी करण्यात आली होती. याची दखल घेत शेवगाव नगर परिषदेनं शहरातील अतिक्रमण काढण्यास आता सुरुवात केली आहे. आता बातमी आहे बुलढाण्यातल्या राड्याची. चिखली शहरात एका लग्नवरातीमध्ये आक्षेपार्ह गाणं वाजवण्यावरून झालेल्या वादानंतर तणाव निवळत असतानाच काही समाजकंटकांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिल्यानं वातावरण चिघळलं. यावरून झालेल्या वादात 2 गटात दगडफेक झाल्यानंतर जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. या कारवाईमध्ये अनेक जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी 56 जणांवर दंगलीचे गुन्हे दाखल झाले असून 5 जणांना अटक करण्यात आली आहे. सैलानी नगर परिसरात तणावपूर्ण शांतता असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि पोलिसांनी पूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आणि त्या ठिकाणी आपण दोन्ही जे काही लोक होते त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आणि दोन्ही साईडचे आपण आरोपी त्यामध्ये अटक केलेले आहेत. त्या ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेला असून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनसुद्धा आपण केलेलं असून पुढचे काही दिवस आपण त्या ठिकाणी एकदम परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
तिकडे जळगावच्या सम्राट कॉलनीमध्ये वाढदिवसाचा केक कापण्याच्या वादातून वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडलेली आहे आणि या टोळक्यानं वाहनांची तोडफोड करून दहशतीचं वातावरण पसरवलं. रात्री उशिरापर्यंत तोडफोड करणाऱ्या संशयितांची पोलिसांकडून धरपकड सुरू होती. 17 मे रोजी रात्री 10च्या सुमारास काही जणांनी वाढदिवसानिमित्त केक कापण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि या कार्यक्रमामध्ये काही जणांनी वाद घालून दहशत निर्माण केली होती. या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झाल्यानंतर काही टवाळखोर तरुणांनी वाहनांची तोडफोड केली. तिकडे बिहारमध्ये मुस्लिम समाजातील 63 मुलांना घेऊन जाणारा ट्रक कोल्हापूर पोलिसांनी पकडलाय. ट्रकमध्ये 7 ते 14 वयोगटातील 63 मुलं होती आणि ही सर्व मुस्लिम समाजातील मुलं आहेत. हिंदुत्ववादी संघटनांनी संशय व्यक्त केल्यानं पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन झडती घेतली आणि ही सर्व मुलं बिहारमधून कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा इथल्या एका मदरशामध्ये शिक्षणासाठी आणण्यात आली होती अशी प्राथमिक माहिती आहे. ही सर्व मुलं कोल्हापुरात रेल्वेनं दाखल झाली आणि त्यानंतर एका ट्रकमधून आजऱ्याला जाणार होती, पण हिंदुत्ववादी संघटनांनी संशय व्यक्त केल्यानं पोलिसांनी या मुलांना ताब्यात घेतलंय. कोल्हापुरात ही मुलं नेमकी का आली होती, त्यांना जबरदस्ती आणण्यात आलं होतं का आणि त्यांना ट्रकमध्ये कोंबून का नेलं जात होतं, असे अनेक सवाल विचारले जात आहेत.
प्राथमिक माहिती अशी मिळते की आजऱ्यातील एका मदरशामध्ये शिकत असतात आणि हे गावाला सुट्टीला गेले होते आणि तिथून रेल्वेने एकत्र येऊन हे पुन्हा आपल्या मदरशामध्ये आजऱ्याला चालले होते. याची माहिती घेण्यासाठी आम्ही प्रथमतः मुलं लहान असल्यामुळे चाइल्ड वेलफेअर कमिटी आहे त्यांच्या अध्यक्षांना कळवलेले या संदर्भात, तसेच त्या मदरशाचे जे मुलं आहेत त्यांना ही कागदपत्रे घेऊन त्यांचे बोलले आहेत. या संबंधात त्या मुलांचे वयाचे पुरावे, वयाबाबत शहानिशा, त्यांच्या पालकत्वाबाबत शहानिशा ही CWC करणार आहे आणि पुढील काय असेल तो आदेश CWC देईल, त्या पद्धतीने पोलीस कारवाई करतील.
तिकडे कोल्हापूरच्या सरनोबतवाडी येथील ग्रामसभेमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तुफान हाणामारी झाली. निधी वाटपावरून वाद झाल्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांवर खुर्च्या भिरकावल्या. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आणि यापूर्वी देखील दोन वेळा अशाच काहीशा राड्यामुळे ग्रामसभा दोन वेळा तहकूब झाली होती. नाशकातील महाकवी कालिदास